हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय उकडीचे मोदक. तर बघू शकताय किती छान असे बनवून रेडी झालेले आहेत. तर लगेच बनवायला घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला नारळ घ्यायचे, नारळाला फोडून घ्यायचे आणि त्याला बारीक किसून घ्या किंवा मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर मी मिक्सर जारमध्ये थोडंसं बारीक किसून वाटून घेतलं आहे आणि गूळ घेतला आहे. गोड जसं आवडतं आपल्याला तसं गूळ घ्या किंवा मग एक वाटी नारळ घेतलं तर थोडंसं एक वाटीला कमी पाऊण वाटी गूळ घ्या आणि दोघाला चांगलं मिक्स करून घ्यायचे. गूळ असं मेल्ट झाला की त्यामध्ये नंतर आपण टाकणार आहोत विलायची पावडर आणि थोडंसं तूप. आणि हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट, थोडीशी खसखस ती पण टाकू शकता. तर बघू शकताय गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे आणि सारण पण एकदम छान असं झालेलं आहे. सुगंध तर एकदम भारी असा येतोय. तर आपलं सारण आता थंड व्हायला ठेवूया आणि आता आपण तांदळाच्या पिठाचे बनवतोय तर त्याची उकड करून घेऊया. सारण मी आता गॅस बंद केला आहे आणि थंड करायला ठेवते. तर एक वाटी पाणी घ्यायचे आणि एक वाटी दूध घ्यायचे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप टाकायचं एक चमच आणि एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला थोड्याशा गाठी होतात पण नंतर गाठी फुटतात त्या आणि त्याला चांगलं जेवढं आपण वाफून घेतलं व्यवस्थित, कमी कमी 5 ते 10 मिनटं तरी व्यवस्थित वाफून घ्यायचे, म्हणजे पीठ चांगलं शिजलं की मोदक एकदम छान होतात. तर गाठी सगळ्या फोडून घेतल्यात मी. आता वाफून घेऊया. एक 10 मिनटं मी छानपैकी वाफून घेतलं आहे बघा पीठ. आता त्याला गरम असतानाच काढून घ्यायचं आहे. डिशमध्ये घ्या किंवा एखादा आपला लोटा असतो त्याच्यानं किंवा मग हातानंच गरम असतं. मी कॅरी बॅग घेतली त्याच्यानं असं थोडंसं मळून मळून घेत आहे. गरम असताना पिठाला छानपैकी आपल्याला मळून घ्यायचे म्हणजे मोदक एकदम छान होतात. पिठाला मळून घेतलं की आणि त्याची घिशी जी आहे ती शिजली की एकदम छान असे मोदक होतात. म्हणजे करताना त्याच्या पाकळ्या फाटत नाहीत आणि मोदक तुटत नाहीत. तर एकदम छान असं पीठ मळून घेतलं आहे मी. थोडंसं थंड किंवा गरम पाणी किंवा थंड जरी घेतलं आपण तर असं मॅच करून करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान असं होतं. पहिली वेळेस जेव्हा आपण बनवतो तेव्हा जमत नाही, तर हाताला पाणी लावायचं किंवा कोरडं पीठ घ्या आणि त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्यात. मी डिशनं थोडंसं प्रेस करून घेतलं आहे बघा, किंवा हातावर सुद्धा आपण थोडंसं पुरणपोळीला कसं करतो तसं छोटासा पारी करून भरू शकतो. फर्स्ट टाईम जेव्हा आपण बनवतो तेव्हा नाही येत, पण प्रॅक्टिस केल्याच्या नंतर बरोबर परफेक्ट असे मोदक होतात. तर कळ्या अशा पाडून घ्यायच्यात आपल्याला.
आता त्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत आणि वरती गोल गोल करून घेणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही, वरचं पीठ आपण काढून टाकलं तरी चालेल किंवा गोल असं वरती करून पीठ काढून घेतले मी. तर अशाच प्रकारे सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत. तर कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये मोदक वाफवायला ठेवायचे आहेत किंवा केळीचं पान घ्या आणि थोडेसे केसर लावून घ्यायचे आहेत. एक 10 मिनटं त्याला वाफून घ्यायचं आहे. एकदम छान असे आपले मोदक बनवून रेडी झालेत बघा. मी 10 मिनटं वाफून घेतलेत, 10 ते 15 मिनटं वाफलं की आपल्याला लगेच कळतं. तर एकदम छान असे आपले मोदक उकडीचे रेडी झालेले आहेत बघा. कपडा आपण ठेवल्यामुळं चिटकत पण नाहीत, गरम गरम आहेत बघा. तर एकदम छान असे मोदक झालेत. तर तूप टाकायचे आणि गरमागरम मोदक एकदम भारी लागतात. तर नक्कीच तुम्ही पण बाप्पासाठी मोदक करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा.